नमस्कार मित्रांनो, शुभ रविवार. आणि मी आज आलो आहे अ, विरार वेस्टला. कशा आहात सर्व तुम्ही? मजेत ना? मजेत राहिलं पाहिजे. Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आता आलो आहे दहाची इथे सत्यनारायणची पूजा पूजेला. आणि परवा झाली वास्तुशांती झाली आणि आता सत्यनारायणची पूजा आहे. चला तर मग जाऊया वरती आपण.
लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम अधिक
काय बोलू काय दोन बोल.
आशीर्वाद प्राप्त्यर्थम इह
काय करते? फोटो काढले आहेत ना.
सरिता सागरा सरिता सागरा शैला तीर्थी जलदानदाः एतातां विषञ्चन्तु सर्व कामार्थ सिद्धये. ओम देवो शांतिरंतरिक्षं शांतिः पृथिवी शांतिरः शांतिरोषधयः शांतिः वनस्पतयः शांतिर्विश्वे देवाः शांति ब्रह्म शांतिः सर्वगुण शांतिः शांतिरेव शांतिः सामा शांतिरेधिः यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु षण्णः कुरु प्रजाभ्यो पशुभ्यः शांतिर्भवतु. ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु दिशावहि. ओम शांति शांति शांति. एक मूर्ती उचला, कुठली पण उचला, स्वच्छ धुवून घ्या ती. दोन्ही हाताने चोळा, स्वच्छ स्वच्छ चोळा दोन्ही हाताने, बरोबर. द्या वहिनींकडे. वहिनी या उपरणाच्या एका बाजूला पुसा किंवा तुमच्या शालीला पुसलं तरी चालेल, बरोबर. तुम्ही दुसरी उचला, धुवून घ्या स्वच्छ ती. द्या तुमच्याकडे. ही बाळकृष्णाची मूर्ती घ्या तुमच्याकडे, बरोबर. बाळकृष्णाची मूर्ती इथे वरती ठेवून द्यायची आणि वास्तूची प्रतिमा इथे या डबीमध्ये ठेवायची.
ती समई लावा.
चला, दोन्ही देवांवरती अक्षरा वाहता. जुवा सुवासात परिवेदागा संशयान मोदयामानः तन्निरादुदी स्वाद्य मनसा देवयन्तः कार्पार वस्त्रार्थे यज्ञ पवित्रार्थे अक्षरान समर्पयामी. हे जानवं ठेवून द्या बाळकृष्णाच्या मूर्तीला. यज्ञोपवीतमिति यज्ञ सत्वा यज्ञोपवीतेन उपनय्यामि. प्रत्यक्ष यज्ञोपवीतम समर्पयामि. आता मूर्तीला, वास्तूच्या मूर्तीला, बाळकृष्णाला आणि सत्यनारायणाच्या फोटोला गंध लावायचा. थोडं पुढे सरकला तरी चालेल.
उचला लावा. श्रीखंडं चंद्रं दिव्यं गंधातं सुरोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिक्रियतां. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. बरोबर. अक्षरा वाहून द्या मूर्तीवरती, दोन्ही मूर्त्यांवर अक्षरा वाहा. अक्षरा तंडुला शुभ्रा कुंकुमै नम्रालता मया दुधा भक्ता गृहाण परमेश्वर अलंकारार्थे अक्षरां समर्पयामि. बरोबर. आता ही दोन फुलं देतो मी हातामध्ये. या फुलावरती फक्त हळद कुंकू व्हायचं आणि या फुलावरती हळद कुंकू गुलाल अबीर असं व्हायचं आहे. वा वा तुम्ही वा ना, वा ना, तुम्ही वा ना. हा. अहिरभोगैः प्रतिबाहुञ्जयति परिपादमानः असुनिश्वान् कुमां कुमां सप्रिपाद विशतः हरिद्रां त्वं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. बरोबर. हे याच्यावरती वाहता हळद कुंकू गुलाल अबीर. अवाहित श्री सत्यनारायण सांगाय देवताभ्यो नमः. ऋतुकारुद्भव माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि गृहमयार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. पूजार्थे ऋतुकारुद्भव पुष्पाणि समर्पयामि.
Bluetooth.
भद्रे नमः, प्रभवाय नमः, पराभवाय नमः, महातपसे नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, वामनाय नमः, अमोघाय नमः, ऊर्जिताय नमः, अतीन्द्रियाय नमः, धात्रे नमः, विधात्रे नमः, प्राप्तोत्तमाय नमः, अप्रेमाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, प्रजापते नमः, संवत्सराय नमः, ज्ञानाय नमः, सर्वदर्शाय नमः, सर्वेश्वराय नमः, सिद्धाय नमः, सिद्धदाय नमः, अच्युताय नमः, मंगलप्रवासिने नमः, ईशानाय नमः, प्राणदाय नमः, प्राणाय नमः, ज्येष्ठाय नमः, ज्येष्ठाय नमः, प्रजापते नमः, हिरण्यगर्भाय नमः, भूगर्भाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः, विक्रमधन्वे नमः, वेदविदे नमः, विक्रमाय नमः, क्रमाय नमः, सुरेशाय नमः, शर्मणे नमः, प्रजापते नमः, संवत्सराय नमः, ज्ञानाय नमः, सर्वदर्शाय नमः, सर्वेश्वराय नमः, सिद्धदाय नमः, सिद्धदाय नमः, अच्युताय नमः, वृषगव्याय नमः, अव्यात्माय नमः, सर्वयोनिसुताय नमः, वसवे नमः, वसुमनसे नमः, सत्याय नमः, समीराय नमः, अमोघाय नमः, पुंडरीकाक्षाय नमः, विश्वकर्मे नमः, रुद्राय नमः, बहुशीर्षे नमः, वरारोहाय नमः, महातपसे नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरे नमः, वेदाय नमः, वेदविदे नमः, अवज्ञाय नमः, लोकाध्यक्षाय नमः, सुराध्यक्षाय नमः, धर्मारक्षाय नमः. राजानंदा समान मान पावश श्रीपदी देवा पावश श्रीपदी जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. ऐसा तो व्रत अपार प्रेमा वर्णोती कैसा, भक्ती पुरसर आचरित्या तू पावशी जगदीशा, भक्तांचा कन बाळू कल्पद्रम तू सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव, मोरेश्वर सुत वासुदेव, तुझला विनवी भवनाशा, तुझला विनवी भवनाशा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. घालीन लोटांगण चंदन डोळ्यान पाणी रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन त्वमेव वाणी त्वमेव नामा त्वमेव त्वमेव विद्या तृणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण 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 हरे हरे.
हे बघा, पुण्यावरून आलेत स्पेशल आणि मुंबईची आईस्क्रीम खात आहेत.
ही कॅन्डी आहे बहुतेक.
हे मान्य इकडे, हे इकडे.
हाय कर, हाय कर.
तू काय यांच्या दुकानात, दादांच्या दुकानावर नाही आले?
कॅन्डी बहुतेक सॉसी कुठला घेतो?
बोल ना.
काय म्हणू? नको रे.
हाय गाईज, आम्ही आलो आता विरार वेस्टला आणि आता आईस्क्रीम खायचा प्लॅन चालू आहे. चला, आम्ही आता थंडाची सोय केली आहे, मिरंडा घेऊन चाललो आहे. बघा, ही बघा, खास स्पेशल पुण्यावरून मागवलेलं आहे मिरंडासाठी. चला,
चला, चल चल लवकर चला. लिफ्ट.
तू पुण्यावरून कशाला आलीस का? मिरंडा हॉटेलला ना?
हो.
हम्म. ते लिफ्ट बोला लवकर. मला वाटतं बघा, इकडे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. चला,
या जेवण वाढायला.
भात वाढतोय बघा.
आम्ही भात वाढत आहोत, या तुम्ही पण.
हम्म. शुभम, हे शुभम,
ए तुला काय ए तू आली.
हे आमची मनू.
हे बघा, म्हणून आहे.
हे इकडे बघा. तू काय म्हणतो? ए ए रडव्या, ए रडव्या इकडे बघ. ए रडव्या. हा तिकडे बघ, तिकडे बघ. ए गोट्या. अरे कॅमेरा नाही आता.
मस्त बसतोय.
कळलं तुला नाही कोण आणणार जेवायला. हे बघ ताई, ती मारली.
अरे रिकामी ताटात.
हे बघ ताई. ए माझी आहे तर
ए नंदू हाय, माझा फोन दे.
मावशी इकडे बघ.
चला आम्ही आता चाललोय. कुठे तू जाते मान्या?
हा,
पुण्याला चालली ना? पुण्यात चालली ना तू? निघाली चला पुण्याला. खास पुण्यावरून आलेली लोक पूजेसाठी आणि आता निघालेत. संध्याकाळचे वाजलेत पाच.
कुठे जाणार आम्हाला?
तू काय बोलते?
आम्ही आता कुठे जाणार? आमच्या घरी कुठं लांब आहे.
तुम्ही घरी जाणार पुण्याला?
आता आम्हाला गाडीत बसल्यावर गपचूप खाय खाऊ लागणार खायला.
खाऊ खायला लागणार?
हा, डीमार्ट वरून आणलेलं आहे, डीमार्ट वरून.
काय घेणार खायला? हा म्हणजे याने तिकडून येते वेळ आहे ना,
हा
तयारी करून आलेत खायचे, खाऊ घेऊन आलेत भरपूर असा.
हा, नाही, त्यांची आत्या माहिती का, त्यांच्या पप्पाने
आणि हां तर नंतर बघूया. चला आम्ही आता निघालो इकडे बघ. हे मान्या
आमच्या गाडीत मी जाणार ती मुंबईला.
कुठे जाणार तू? मुंबईला. कुठे? आता मुंबईला आहे तू, पुण्याला जाणार ना रे?
मुंबईला जाणार आहे आता मी परशा मामाको, परशा मामाको जाणार.
पुण्याला जाणार ना? हे पुण्याला जाणार आहे बघा, निघाले पुण्याला जायला आहे बघा. हे गोटे रडू नका.
गोट्या रडतोय, चल बाय.
ए चल, हाय, लाईक करा, लाईक करा.
चला हे बघा निघाले पुण्याला. तू नाही पुण्याला जात, ते स्वराज निघाले. जा जा.
Two three start, चला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.